Rajarampuri अकरावी गल्ली मारुती मंदिर येथून महाविकास आघाडीचे सर्वच उमेदवारांच्या अ, रॅलीचं आयोजन अ, झालेलं होतं आणि चांगल्या पद्धतीनं अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आज अगदी उत्स्फूर्त प्रतिसाद नागरिकांमधून अ, मिळतोय आणि आज अ, रॅलीचा अ, हा शुभारंभ महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांचा प्रभाग क्रमांक पंधरामधून झालेला आहे आणि आम्हाला खात्री आहे की येणारी न- येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक पंधरामधून आमचे चारही उमेदवार भरघोस अशा मत म- मतदानांनी निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे.
पंधरामध्ये काय विशेष आणखी विजन, पंधरामध्ये आणखी विशेष काय कामं करण्याचे विजन असणार आहे या बाबतीत?
अ, जसं आता निवडणुका अ, आहे ठीक आहे, पण आम्ही आमचे प्रभाग क्रमांक पंधराचे चारही उमेदवार गेली अनेक वर्ष राजारामपुरीसाठी काम करतोय. म्हणजे अगदी अ, आपल्या नागरिकांच्या समस्या असतील किंवा राजारामपुरीचे अ, विकास कामांच्या बाबतीत असतील, अ, त्याचा पाठपुरावा करणे असेल, पार्किंगच्या समस्या, आता येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आमचं अ, हेच विजन राहणार आहे की पार्किंगची समस्या शहरामध्ये खूप मोठी आहे, विशेष करून राजारामपुरीमध्ये व्यापारी पेठ मोठी झालेली आहे, त्यामुळे मल्टी स्टोरी पार्किंग असेल, अ, शिवाय आपल्या युवकांसाठी येणाऱ्या अ, पिढीसाठी नोकरीच्या संधी उपलब्ध करून देणे असेल किंवा महिला ज्या आपल्या अ, आहेत त्यांना पाठबळ मिळण्यासाठी किंवा त्यांना स्वतः स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी त्यांना अ, उद्योगधंदे उद्योगधंदे आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे असे अनेक वेगवेगळी कामे, तसेच राजारामपुरी स्मार्ट बनवण्याचा आमचा मानस आहे. अगदी उद्यानं असतील किंवा पर्यावरणपूरक गोष्टींच्या माध्यमातून जे ओपन स्पेसेस आहेत ते डेव्हलप करणे असेल, असे अनेक मुद्दे घेऊन या आम्ही निवडणुकीत उतरलेलो आहोत.